मुंबई पुणे हा प्रवास जलद गतीने पूर्ण व्हावा हे स्वप्न काही वर्षांपूर्वी हायवेमॅन केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्यामुळे सत्यात उतरले आहे. एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये या महामार्गाच्या बांधणीला सुरुवात झाली आणि दोन हजार दोन मध्ये हा मार्ग बांधून पूर्ण झाला. आता आपण बोलत आहोत तो आहे देशातील पहिला प्रवेश नियंत्रित महामार्ग म्हणजेच मुंबई पुणे द्रुतगती महामार्ग. हा महामार्ग तयार झाला, मात्र यावेळी या महामार्गाच्या आराखड्यात काही बदल करण्यात आले. मात्र आज आवश्यकता लक्षात घेता आता दोन हजार पंचवीस पर्यंत त्यावेळी अर्धवट राहिलेलं हे काम देखील आता पूर्णत्वाकडे आहे. जाणून घेऊयात मुंबई पुणे प्रवास जलद करणाऱ्या मिसिंग लिंक प्रकल्पाविषयी आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, MahaMTB मध्ये आपलं स्वागत. मी गायत्री श्रीगोंदेकर आणि कॅमेरावर आहेत साक्षात सावंत. सध्या मुंबई ते पुणे वाहतुकीसाठी वापरात असलेल्या मुंबई पुणे एक्सप्रेसवे हा चौऱ्याण्णव पॉईंट पाच किलोमीटर लांबीचा प्रवेश नियंत्रित द्रुतगती महामार्ग आहे. हा मार्ग दोन हजार दोन मध्ये बांधण्यात आला. भारतातील पहिला प्रवेश नियंत्रित महामार्ग होता. मुंबई पुणे एक्सप्रेसवे पनवेल जवळील कळंबोली येथून सुरू होऊन पुढे खालापूर, लोणावळा, तळेगावहून पुढे किवळे येथे संपतो. या मार्गात खंडाळा आणि लोणावळा हे दोन घाट आहेत, जे या महामार्गातील पार करण्यासाठीचे सर्वात कठीण असे घाट आहेत. कित्येकदा पावसाळ्यात दरड कोसळणे, गाड्या बंद पडणे आणि वेगावर नियंत्रण सुटल्यानं छोटे मोठे अपघात या भागात होत असतात. यासोबतच रात्रीच्या वेळी आणि अनेकदा दिवसाही या मार्गातून होणाऱ्या अवजड वाहतुकीमुळे आता या घाटात वाहतूक कोंडीची समस्या देखील उभी आहे. हेच पाहता राज्य सरकारनं या घाटाला पर्यायी मार्ग बांधण्याची योजना आखली. याचंच नाव आहे मुंबई पुणे मिसिंग लिंक प्रकल्प, जो खोपोली जवळ सुरू होऊन कुसगाव येथे संपतो. या संपूर्ण मार्गिकेची लांबी तेरा पॉईंट तीन किलोमीटर इतकी आहे. खोपोली जवळ हा मार्ग सुरू होतो, त्याचा सातशे नव्वद मीटरचा पहिला पूल जो डोंगराळ भागातून जाणार आहे. यानंतर पहिला बोगदा सुरू होतो, याची लांबी एक पॉईंट पंच्याहत्तर किलोमीटर इतकी आहे. यानंतर पुन्हा बोगद्यातून बाहेर पडत दुसरा पूल सुरू होतो, जो सहाशे पन्नास मीटर लांबीचा आहे, जे या प्रकल्पाचे सर्वात आव्हानात्मक काम आणि मार्गिकेच्या सौंदर्यात भर टाकणारा असा अभियांत्रिकी आविष्कार असणारा हा पूल आहे. हा एक केबल स्टेड ब्रिज असेल. यानंतर पुन्हा एक बोगदा असेल, ज्याची रुंदी आठ पॉईंट ब्याण्णव किलोमीटर इतकी आहे. भारतातच नाही तर हा जगातील सर्वात रुंद बोगदा असल्याचं म्हटलं जातं. सर्वात रुंद बोगदा बांधण्याचा मान हा आतापर्यंत चीनकडे आहे, मात्र हा प्रकल्प पूर्ण होताच तो भारताकडे येईल. सध्या चीनमध्ये तेरा पॉईंट सात मीटर रुंदी असलेला बोगदा जगातील सर्वात रुंद बोगदा आहे. हा सोळा पॉईंट बासष्ट किलोमीटर लांबीचा बोगदा यांगझी नदीखालून जातो. शांघाय शहराला चीनमधील चांगसिंग बेटाला जोडणारा हा बोगदा जगातील सर्वात रुंद बोगदा आहे. याची रुंदी तेरा पॉईंट सात मीटर इतकी आहे.
मात्र लवकरच हा मान भारताकडे असेल, कारण मिसिंग लिंक प्रकल्पातील दोन्ही बोगद्याची रुंदी ही तेवीस मीटर पेक्षा जास्त आहे. तेवीस पॉईंट पंच्याहत्तर मीटर रुंदीचे हे दोन्ही बोगदे जगातील रुंदीला सर्वात मोठे बोगदे आहेत. या बोगद्यात आठ मार्गिका असतील. हा बोगदा लोणावळा तलावाच्या पाचशे मीटर खोलीवरून जात कुसगाव येथे बाहेर पडणार असल्याने तो पुढे आत्ताच्या मुंबई पुणे एक्सप्रेसवेला जोडला गेला आहे. इथेच हा प्रकल्प पूर्ण होतो. केबल स्टेड ब्रिज आणि हे जुळे बोगदे या प्रकल्पातील सर्वात आव्हानात्मक बांधकाम आहे. दरीतील हवेचा वेग आणि मान्सून काळात अतिवृष्टी यासारखी आव्हानं पार करत या प्रकल्पाचं काम आता अंतिम टप्प्यात आहे. हा संपूर्ण प्रकल्प मुंबई रस्ते विकास महामंडळाच्या निगराणीत पूर्ण होतो आहे. दोन हजार सतरा मध्ये या प्रकल्पाचं काम सुरू झालं होतं. दोन हजार चोवीस मध्येच या प्रकल्पाचं काम पूर्ण होईल असा अंदाज होता. मात्र मधल्या काळात या प्रकल्पाला विलंब झाला. सद्यस्थितीत प्रकल्पातील दोन्ही पुलाचं बांधकाम पूर्ण झालं आहे. सातशे नव्वद मीटरच्या व्हायाडक्टवर पुलांची निर्मिती देखील झाली आहे. आठ मार्गिकांची निर्मिती देखील पूर्ण झाली आहे. त्याचसोबत सहाशे पन्नास मीटर लांब केबल स्टेड पुलाच्या पिलर्सची कामं देखील पूर्ण झाली आहेत. एका बाजूने स्लॅब देखील बसवण्यात आले आहेत, मात्र अजून पियर्सचं काम पूर्ण होत आहे. या पुलाच्या दोन्ही बाजूला एकशे पासष्ट मीटरवर दोन पियर आणि मध्ये तीनशे पाच मीटरवर पियर आहेत. जमिनीपासून एकशे सत्तर मीटर उंचीवर असणारा भारतातील हा पहिलाच पूल आहे. अभियांत्रिकी आविष्कार असणारा हा पूल एफकॉन कंपनी बांधते आहे. दोन्ही जुळ्या बोगद्यांची कामं देखील पूर्ण झाली आहेत. आतील रस्ते देखील बांधून पूर्ण आहेत. आता या बोगद्यांमध्ये अद्ययावत अशी सुरक्षा यंत्रणा बसवण्यात येते. तसेच सुरक्षिततेसाठीचे सर्व अद्ययावत उपाययोजना देखील करण्यात आल्या आहेत. या प्रकल्पाच्या पूर्ततेमुळे मुंबई आणि पुणे दरम्यानचा प्रवास गतिमान होईल. यासोबतच घाट मार्गातील कठीण प्रवासातून दिलासा मिळेल. एक्सप्रेसवेच्या सध्याच्या रहदारीपेक्षा पंच्याऐंशी टक्के रहदारी नवीन मार्गावर स्थलांतरित होण्याची अपेक्षा आहे. या प्रकल्पामुळे मुंबई पुणे हे अंतर सहा किलोमीटरने कमी करणे आणि प्रवासाचा वेळ जवळपास तीस मिनिटांनी कमी करणे शक्य होणार आहे. ही संपूर्ण माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. महाएमटीबीच्या Facebook पेजला लाईक करा, आमचं Youtube चॅनल आहे ते देखील सबस्क्राईब करा आणि अशाच अन्य घडामोडींसाठी W W W dot MahaMTB dot com यांच्या संकेतस्थळाला नक्की भेट द्या. तुर्तास धन्यवाद.